राहुल गांधी तुम संघर्ष करो. अनुराग ठाकूर मुर्दाबाद. अनुराग ठाकूर, भाजप सरकार होश में आओ. राहुल गांधी यांची जात विचारणाऱ्या भाजप सरकारचा, राहुल गांधी यांची जात विचारणाऱ्या भाजप सरकारचा, राहुल गांधी यांचे अपमान करणाऱ्या भाजप सरकारचा, राहुल गांधी यांचे अपमान करणाऱ्या भाजप सरकारचा, राहुल गांधी तुम संघर्ष करो. राहुल गांधी तुम संघर्ष. भाजप सरकार मुर्दाबाद. या अनुराग ठाकूरचं करायचं काय? या अनुराग ठाकूरचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? या मनुवादी भाजप सरकारचा, या मनुवादी भाजप सरकारचा, जातीयवादी भाजप सरकारचा, जातीयवादी भाजप सरकारचा. अनुराग ठाकूर होश में.
आज महाराष्ट्र प्रदेश आज महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन होत आहे. आमचे नेते नानाजी पटोले, आमचे मार्गदर्शक सुशीलकुमार शिंदे साहेब व आमच्या नेत्या प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी राहुलजी गांधी यांना जात विचारण्याचं काम केलं आणि राहुलजी गांधी बघताय की ज्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी अनेक पोलखोल केलेल्या आहे आणि ज्याप्रमाणे काँग्रेस पक्षा जे विरोधक म्हणून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी पळता भुई सपाट केलेला आहे, राहुलजी गांधींनी ह्या अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न विचारल्यामुळं भारतीय जनता पार्टीला मिरच्या लागलेल्या आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मिनिस्टर आहेत त्यांनी राहुलजी गांधी यांना जात विचारण्याचं काम केलं, पण राहुलजी गांधी डगमगणार नाहीत, राहुलजी गांधी संघर्ष करणार आहे. त्यामुळं त्यांचा भारतीय जनता पार्टीचा निषेध म्हणून आम्ही आज जिल्ह्याच्या व शहराच्या वतीनं ज्या मनुवादी भारतीय जनता पार्टीचे लोक अशा पद्धतीने राहुलजी गांधीवर टीका करतात त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतोय. तीव्र शब्दामध्ये आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व त्यांच्या सगळ्यांचा नेते मंडळांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे.
विरोधी पक्षांना दाबण्याचा प्रयत्न होत आहे भाजप.
तो विरोधकांचा माईक बंद करण्याचा, विरोधकांचा माईक हिसकून घेण्याचा, आवाज दाबण्याचा, भारतीय जनता पार्टी या ठिकाणी लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न करते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.